नागपुरामधली बातमी आहे. नागपुरामध्ये युवक Congress च्या विरोधामध्ये आता भाजप चांगलीच आक्रमक होताना दिसते आहे. मोदींच्या फोटोला युवक Congress नं काळं फासलेलं होतं आणि त्यानंतर आता भाजप आक्रमक होते आहे आणि भाजप आता युवक Congress च्या विरोधामध्ये आंदोलन करताना दिसणार आहे. Congress च्या रविवारच्या आंदोलनाच्या नंतर आता नागपुरातलं हे वातावरण काहीसं तापलेलं आहे. जितेंद्र शिंगाडे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. जितेंद्र, काय नेमकं प्रकरण आहे, काय घडलं होतं आणि आता भाजप आक्रमक होती आहे?
नागपूर जिल्हा परिषदेमध्ये मोदी सरकारचं जे आहे योजनांचं ते बॅनर लावण्यात आलेलं होतं आणि ते बॅनरचं विद्रुपीकरण जे आहे ते युवक Congress चे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कुणाल राऊत यांनी केलेलं होतं. त्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यांना अटकही करण्यात आलेली आहे. आज त्यांची कोर्टात हजेरी देखील लावण्यात येणार आहे. मात्र त्यापूर्वीच आता भाजप देखील आक्रमक झालेली आहे आणि भाजप आता या जे कुणाल राऊत यांनी जे विद्रुपीकरण केलेलं होतं त्याविरोधात नागपूरच्या जिल्हा परिषद समोर आंदोलन करण्यात येणार आहे आणि त्या संबंधाने आपण पाहू शकतो की इथे मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. संपूर्ण बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे जिल्हा परिषदमध्ये आणि कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त कोणालाही आतमध्ये सोडण्यात येत नाहीये. हळूहळू जे आहेत ते भाजपचे कार्यकर्ते इथे गोळा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच वेळात हे आंदोलन सुरू होईल. मात्र आता भाजप विरुद्ध Congress चा जो वाद आहे तो आता इथे राजकीय वाद जो आहे तो तापलेला आहे. त्याचबरोबर Congress चाही वाद एक चव्हाट्यावर आलेला आहे की Congress च्या जे जिल्हा परिषदचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी जे आहे ते या युवक Congress च्या जे कृत्य केलं त्यांचा कुठलाही पाठिंबा नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
हो, अगदी
मात्र आज जे आहे ते Congress विरुद्ध भाजप आता हा वाद चांगलाच रंगणार असल्याचं चित्र आहे.
अगदी जितेंद्र, हो धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी.
यामिनी.